स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून नशीब आजमावणारे सुधाकर घारे यांच्या निवडणूक विजयासाठी एक युवती धावून आली आहे. कर्जतच्या टिळक चौकातून तिनं आपली डरकाळी फोडत विरोधकांवर निशाणा साधलाय. नेता हा गावाचा विकास करणारा हवा, नाही की आपल्या स्वतःचा किंवा आपल्या कुटुंबाचा. कर्जतमध्ये अनेक तरुण बेरोजगार आहेत. एक साधं चांगलं रुग्णालय बांधू शकलेले नाहीत असं म्हणत तरुण युवती सुधाकर घारेंसाठी ढाल बनून विरोधकांसमोर लढली. कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे. तिरंगी लढतीत होणाऱ्या या निवडणुकीचे भल्या भल्यांनी मांडलेले राजकीय अनुमान हे निवडणुकीच्या निकालानंतर अनपेक्षित समोर येणार आहे. कोण विकासाचा मुद्दा घेऊन या निवडणुकीत पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहे, तर दुसरा मतदारसंघात दादागिरीला संपवायची असेल तर मला निवडून द्या म्हणून सांगत आहे, तर तिसरा उमेदवार सांगतोय मला संधी द्या, न झालेला विकास या कर्जत खालापूर मतदारसंघात दिसेल म्हणून मतदार राजाला सांगत आहे. दुसरीकडे निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून राजकीय नेते एकमेकांवर घेत असलेले तोंडसुख यावर आता सर्वसामान्य जनताच समोर येऊन बोलायला लागली आहे. दरम्यान कर्जत टिळक चौकात नुकताच अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांची परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून प्रचार कॉर्नर सभा झाली. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांची ऑटो रिक्षा या गर्दीमुळे सुसाट असल्याचं चित्र पुन्हा एकदा दिसून आलंय. दरम्यान भर सभेत एक उच्चशिक्षित तरुण युवती पुढे येत तिनं व्यासपीठावरून आपल्या व्यथा मांडल्या. तरुणांना रोजगार मिळत नाही, नोकरीसाठी दिवसाला 4 तास वाया घालवून ट्रेनचा प्रवास करावा लागतो. सुसज्ज रुग्णालय नसल्यानं आजारी व्यक्तीला उपचारासाठी नेत असताना मरणाची भीती असते. तालुक्याला गडकिल्ल्यांचा इतिहास समोर असताना या गडकिल्ल्यांची दुरावस्था झाली आहे. विकास झाला तो केवळ त्यांचा आणि नातलगांचा असं म्हणत तरुण युवतीनं सत्ताधारी यांच्यावर निशाणा साधलाय. यावेळी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या कामाची पोहोचपावती देत या युवतीनं थेट सुधाकर घारे यांना निवडून देण्यासाठी त्यांचे निवडणुकीचे 7 क्रमांकावर असलेलं चिन्ह ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून त्यांना विजयी करा म्हणून विनंती देखील केली.
प्रश्न हक्काने सोडवणारा एकच नेता या कर्जत खालापूरमध्ये आहे, तो म्हणजे आपले आदरणीय सुधाभाऊ. आणि आदरणीय सुधाभाऊंना आपल्याला विधानसभेत यासाठीच पाठवायचे की सर्वसामान्यांचे प्रश्न भाऊ आपल्या नेहमी ज्या तळतळीने सोडवतात त्याच तळतळीने विधानसभेत गेल्यानंतरही ते प्रश्न सोडवतील, ना की आपल्या नातेवाईकांचा विकास करतील, ना की फक्त आपल्या आप्त स्वकीय जवळच्या व्यक्तींचाच विकास करतील. भाऊंसाठी चांद्यापासून बांधापर्यंत, बांधापासून चांद्यापर्यंत जो कष्टकरी, शेतकरी, तरुण वर्ग, महिला, तरुणी सर्व त्यांच्या घरच्या सदस्याप्रमाणे आणि परिवाराप्रमाणे आहेत, ना की फक्त मामा, भाचे, पुतणे सगळे, बाकी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की पुस्तक वाचणारं मस्तक कोणासोबत नतमस्तक होत नाही आणि नतमस्तक न होणारं मस्तक न्यायव्यवस्था जर बिघडली, प्रशासन जर बिघडलं, व्यवस्था जर बिघडली तर त्या बिघडलेल्या व्यवस्थेला प्रश्न विचारायलाही कधी घाबरत नाही. आणि ह्या प्रेरणेनेच मला आमच्या या तरुणाईचे 5 प्रश्न फक्त या व्यासपीठावर मांडायचे. प्रश्न यासाठी मांडायचे कारण विश्वास आहे 23 तारखेनंतर या प्रश्नांना कुठेतरी वाचा फुटेल, हे प्रश्न सोडवले जातील. 50% तरुण उपस्थित आहेत आणि मी एक तरुणांमधूनच मी एक आहे, पण आमच्या या 50% तरुणांना किती लोकांना रोजगार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. रोजगारीचा भस्मासूर पेटलाय आणि त्यामुळे कुठेतरी कर्जत खालापूरचा तरुण हा गुन्हेगारीकडे चाललाय आणि त्या गुन्हेगारीला थांबवण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही, उलट त्या गुन्हेगारीला खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला जातोय. तरुणांना सांगितलं जातं की मी तुझ्या पाठीशी आहे, करा राडे, आणि मग त्याच्यानंतर मात्र हात काढून घेतले जातात आणि मग तेव्हा मात्र सुधाभाऊ सगळ्यांना आठवतात. भाऊ, बेरोजगारीचा प्रश्न आपण वारंवार त्याच्यावर विचार करतो, बोलतो आणि त्याच्यावर उपाययोजना करायचाही आपल्या डोक्यात आहे. परंतु जर बघितलं तर आपल्याकडे बरेचसेच लोक रोजगारासाठी रेल्वेने प्रवास करत मुंबईला जातात. मला असं वाटतं की त्यांचा 2 तासाचा जाण्याचा प्रवास आणि 2 तासाचा येण्याचा प्रवास असे दिवसातले 4 तास तरी प्रवास करण्यात जातात. त्यांचा करेक्ट कार्यक्रम त्यांच्यापुरता चाललेला आहे, आपल्याला त्याचं काहीही नाही. इथली बेरोजगारी, इथले गरीब, इथले तरुण, सुशिक्षित बेरोजगार तरुण, इथे असं नाही की इथली मुलं शिकलेली नाहीयेत, इथे मुलं इंजिनियर झालेली आहेत, कोणी BSc झालंय, कोणी ग्रॅज्युएट झालंय, कोणी MA झालंय, कोणी MSc झालंय. माझ्यासारखे विद्यार्थी तर PhD पण करतायत, पण त्यांच्याकडे जॉबच नाही, जॉबच नाहीये. आणि त्याच्यासाठी प्रश्न विचारायलाही कोणाच्यात हिंमत नाही, कारण तुम्ही फक्त तोंडच उघडून दाखवा, बघा तुम्हाला कशा धमक्या येतात. पण आता या ठिकाणी घाबरायची गरज नाही, कारण की कुठल्याही धमकीला भीक न घालणारे जे नेतृत्व, खमके नेतृत्व आपल्या सोबत आहे आणि त्यासाठी त्यांना आपल्याला सभेत पाठवायचा आहे. परंतु मला असं वाटतंय की आपला हा प्रगल्भ मतदारसंघ आता कुठेतरी जागा झालाय आणि हा जनसमुदाय त्याचा साक्षीदार आहे, कारण तो भाऊंच्या सोबत आहे. आणि 20 तारखेला 7 नंबरचा बटन दाबून रिक्षा या चिन्हापुढे मतदान करून भाऊंना विधानसभेत आपल्याला पाठवायचं आहे. कारण आपले प्रश्न सोडवणारा एकच नेता आहे. मला सांगा, आमदार हा कोणी भाई किंवा शेठ असता कामा नये. आमदार हा असा असला पाहिजे जो मधल्या रात्री त्याच्या दारात जर कोणी गेला तर त्या माणसाच्या हाकेला साथ देणारा आपला भाऊच असला पाहिजे. मला कर्जत खालापूरची इतकी दयनीय अवस्था बघताना असं वाटतंय की आपल्या मतदारसंघात जर शिवाजी महाराजांनी डोकावला असता तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला असा टुमदार आपलं कर्जत खालापूर मतदारसंघ, जिथे सह्याद्रीच्या कड्याकोपऱ्यांमध्ये अनेक गडकिल्ले लेण्या आहेत, पण त्यांच्या विकासाकडे लक्ष नाहीये.
एकूणच युवतीला सुधाकर घारे यांच्या कामाची प्रचिती आल्यानंच या युवतीनं समोर येत आज सुधाकर घारे यांना निवडून आणण्यासाठी धाव घेतली असल्याचं दिसून आलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.